मनाची सुंदरता असली की कुठल्याच अलंकाराची गरज भासत नाही.
हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. आणि आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि मी ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर, तर आमच्या कढीपत्त्याच्या झाडावर तुम्ही बघू शकता कशी मांजर बसलेली आहे. तर आणि मी आज मुलांसाठी बनवणार आहे झटपट एकदम पंधरा मिनिटात तयार होणारी सोयाबीन चिली. तर तुम्हाला पण दाखवते की मी पटकन अशी फक्त पंधरा मिनिटांमध्ये सोयाबीन चिली कशी बनवली. तर चला मग आपण आता बनवूया.
तर मी आता घेतलेले आहे हे अर्धा किलो सोयाबीन. तर मी आता या सोयाबीनला थोडंसं शिजवून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आधी पंधरा मिनटं यांना भिजवून पण ठेवू शकता. तर आता मी कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी शिजल्यावरती तिच्यामध्ये मी आता हे सोयाबीन टाकलेले आहे आणि एक चमचा ते त्यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे. सोयाबीनमध्ये मीठ टाकल्यावरती यांना सर्व एकत्र करायचं आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आता सोयाबीन कसे टम्म फुगलेले आहे आणि आता आपल्याला यांना थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून यांचं टेम्परेचर थोडं कमी होईल. आणि आता मी हे सर्व सोयाबीन थंड पाण्यामध्ये काढून घेते आधी. तर झाऱ्याने आपण हे सर्व गाळून घ्यायचं आहे पाणी आधी गरम आणि मग थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि आता सोयाबीन थोडे गार झाल्यानंतर यांना हलक्या हाताने असं पिळून घ्यायचं आणि सर्व सोयाबीन असे काढून घ्यायचे आहे एका ताटामध्ये. आता मी सर्व सोयाबीन एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आहे आणि त्यामध्ये मी आता टाकणार आहे तीन चमचे मैदा. आता मी घेतलेला आहे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर. जर आपल्याला गरज वाटली नंतर तर आणखी आपण टाकू शकतो. आता मी टाकणार आहे यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि त्यानंतर डार्क सोया सॉस मी तीन चमचे टाकणार आहे, कारण की सोयाबीन जास्त होते म्हणून मी तीन चमचे टाकणार आहे. सोयाबीनचं प्रमाण आपलं किती आहे त्यानुसार आपण हे घेऊ शकतो. आणि त्यानंतर मी आता टाकणार आहे यामध्ये तीन चमचे टोमॅटो सॉस. आणि आता मी टाकणार आहे यामध्ये एक चमचा विनेगर आणि प्रमाणानुसार आपण मीठ टाकायचं आहे. तर मी आता एक चमचा मीठ घेतलेला आहे यामध्ये आणि आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे.
आता हे सर्व मिश्रण मी एकत्र केलेलं आहे आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर परत ॲड करू शकता. आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकण्याची काही गरज नसते, कारण की आपण सोयाबीन आधीच पाण्यामध्ये भिजवलेले असतात त्यामुळे. आणि त्यानंतर मी आता घेतलेलं आहे तेल गरम करण्यासाठी. तर आता तेल पण छान गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला एक एक असं हे सोयाबीन टाकायचे आहे. आता पूर्ण सोयाबीन अशी मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता सर्व सोयाबीन मी तळून घेतले आणि त्यानंतर ठेवलेलं आहे मी कढाईमध्ये तेल तापण्यासाठी आणि तेल छान असं गरम झालं आणि त्यामध्ये मी टाकला एक चमचा लसूण कापून आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि त्यामध्ये घेतलेला आहे मी आता कांदा. आणि यामध्ये तुम्ही अजून शिमला मिरची आणि पत्तागोबी, कांद्याची पात पण घेऊ शकतात, पण मुलांना हे काही आवडत नाही जास्त, त्यामुळे मग मी काही घेतलं नाही. आता कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट हे सर्व मंद आचेवर होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे सोया सॉस आणि दोन चमचे टोमॅटो सॉस आणि दोन चमचे रेड चिली सॉस पण टाकायचा आहे. अर्धा चमचा व्हिनेगर पण यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर मग एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायची आहे आणि ते पण या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर परत एक वाटी कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर यामध्ये मी आता कलर येण्यासाठी फूड कलर रेड टाकणार आहे. या कलरने सोयाबीन चिलीला आपल्या छान असा रंग येतो आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण सर्व एकत्र केल्यानंतर कॉर्नफ्लॉवरला दोन मिनिटं होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण जे सोयाबीन तळून घेतले आहे ते टाकायचे आहे. फायनली आपली सोयाबीन चिल्ली ही बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर पण आलेला आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता, तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त खा.